अशा संदर्भात निवेदन देण्यात आलं, काय मागणी आहे?
दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी खामगाव शहरातील बसस्टँडवर एक रोहन पैठणकर नावाचा मुलगा हा बसलेला असताना दोन तीन मुलांनी त्याचं अपहरण केलं आणि तू गाय चोरले आहेस अशा खोटे आरोप लावून त्याला मारहाण केली. त्याला नुसतं मारहाण केली नाही तर त्याच्या अंगावरचे कपडेसुद्धा काढून त्याला निवस्त्र करण्यात आलं. आज जी घटना बुलढाणा जिल्ह्यात घडली आहे, जाणीवपूर्वक तो मुलगा अनुसूचित जातीचा आहे म्हणून खोटा आरोप करून त्याला मारण्यात आलं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात मारण्यात आलं, जर तिथे पोलिसांची गाडी जर आली नसती तर त्या मुलाचा जीवसुद्धा गेला असता. आज या देशाला, या मा महाराष्ट्राला आम्ही फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, परंतु ही घटना फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. सरकारला आमची मागणी आहे की अशा ज्या कथित संघटना आहेत, कारण जे काम पोलिसांचं आहे ते संघटनांना करण्याचा आदेश नाही आहे, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आणि अशा पद्धतीने जर तरुणांना हनुमान केलं जास्त जात असेल आणि विशेषतः एखाद्या समाजाला टार्गेट करून जर केल्या जात असेल तर ही गोष्ट जी आहे या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आज एकत्रित जमलो आहे. आणि आम्ही मागणी केली आहे की या जे तीन आरोपी आहेत या तीन आरोपींवर कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी, त्याचबरोबर मोक्का अंतर्गत यांच्यावर कारवाई करण्यात यावी, म्हणजे भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत.
काय मागणी आहे आज, काय निवेदन देण्यात आलं, काय सांगा?
खामगाव शहरामध्ये रोहन पैठणकर याला अम, ज्या तीन अ, गुंडांनी मारहाण केली त्याला आमच्या अ, समाजाकडून निर समाजावर निरंतर होत होत असलेल्या ह्या घटना ह्या निषेधार्थ आहे. या घटनाला आवर बसायला पाहिजे, सरकारने याची नोंद घेतली पाहिजे.
निवेदन देण्यात आलं, काय मागणी आहे आपल्या?
खामगाव येथील एका युवकाला, म्हणजे खरं तर ती घटना घडल्यानंतर मला पहिले प्रथमतः पहलगामची आठवण झाली, कारण पहलगाममध्ये आलेल्या पाकिस्तानी आतंकवाद्यांनी इथे जात विचारून तिथे गोळीबार केला. तशीच घटना ही खामगावमध्ये जात विचारून त्या रोहन नावाच्या त्या युवकाला मारहाण करण्यात आली. आणि मग ते जर आतंकवादी होतात तर हे देखील देशद्रोही आतंकवादी आहेत. आमचं असं म्हणणं आहे की बुवा यांच्यावर मोक्का देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे, मोक्का गुन्हा दाखल झाला पाहिजे, आतंकवादी म्हणून यांना घोषित केलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. त्याचा आज मी या तिघा जणांनी ज्यांनी मारहाण केली त्यांचा आज मी निषेध नोंदवतो.